नमस्कार, आज आपण पाहणार आहोत जेन्युइन प्लॉट गाईड. स्वतःच्या घराचे स्वप्न पाहत आहात? योग्य निवासी प्लॉट निवडणे महत्त्वाचे आहे. चला, याबद्दल सोप्या भाषेत जाणून घेऊया. स्थान म्हणजेच लोकेशन का महत्त्वाचे आहे? तुमचा प्लॉट शहरातील महत्त्वाच्या ठिकाणांपासून सहज पोहोचण्याजोगा असावा. कमी किमतीच्या ऑफरमध्ये गुंतवण्याआधी त्या जागेची सोय आणि भविष्यात आणि भविष्यातील वाढीचा विचार करा. शाळा, रुग्णालये आणि कामाच्या ठिकाणापासून जवळ असलेल्या जागा अधिक सोयीस्कर राहतात. चांगल्या ठिकाणी असलेला प्लॉट राहण्यास सोपा तर असतोच, पण भविष्यात त्याच्या किमतीतही वाढ होण्याची शक्यता जास्त असते. नंबर दोन, प्लॉटची किंमत, व्हॅल्यू ऑफ the plot का महत्त्वाचा आहे? अतिशय आकर्षक वाटणाऱ्या ऑफरमध्ये घाई करू नका. त्या जमिनीची किंमत ठरवताना तिच्या सध्याच्या बाजारभावाचा, भविष्यातील विकासाच्या शक्यतांचा आणि त्या परिसराच्या वाढीच्या वेगाचा अभ्यास करा. या संदर्भात जेन्युइन प्लॉट्सच्या तज्ज्ञांचा किंवा स्थानिक Real Estate एजंटचा सल्ला घेतल्यास त्या जमिनीच्या किमतीविषयी अचूक माहिती मिळू शकते आणि तुम्ही योग्य निर्णय घेऊ शकता. ह्यानंतरचा मुद्दा येतो प्लॉटचा आकार. एरिया ऑफ the plot का महत्त्वाचा आहे? जर तुम्ही त्या प्लॉटवर घर बांधण्याचा विचार करत असाल तर जागेचा आकार महत्त्वाचा ठरतो. तुमच्या जीवनशैलीचा, कुटुंबाच्या आकाराचा आणि भविष्यातील गरजांचा विचार करून योग्य क्षेत्रफळ योग्य क्षेत्रफळ निवडा. तसेच त्या जमिनीचा भूभाग आणि मातीची स्थिती तपासा, जेणेकरून ती बांधकामासाठी योग्य आहे की नाही हे निश्चित करता येईल. तुम्ही किती बांधकाम करू शकता आणि तुमच्या गरजांना ती जागा कशी पूरक ठरेल याचा विचार करणे आवश्यक आहे. ह्यानंतरचा मुद्दा येतो डेव्हलपरची म्हणजेच बिल्डरची सत्यता तपासा. बिल्डर व्हेरिफिकेशन का महत्त्वाचे आहे? जमिनीवर कोणतेही कायदेशीर बंधन नाही याची खात्री करा. विक्रेत्याची पार्श्वभूमी आणि Real Estate मार्केटमधील विश्वासार्हता तपासा. त्यांनी पूर्वी केलेले प्रकल्प पहा आणि गुंतवणुकीचा आढावा घ्या. त्याचबरोबर ऑनलाईन फोरमवर माहिती मिळवा आणि इतर ग्राहकांचे अनुभव जाणून घ्या. या सखोल पडताळणीमुळे तुम्हाला विक्रेत्याच्या विश्वासार्हतेविषयी स्पष्ट माहिती मिळेल.
तो title deed. Title deed verification का महत्त्वाचे आहे? विक्रेत्याला त्या जमिनीचा संपूर्ण हक्क आहे का हे तपासण्यासाठी टायटल डीड पाहणे आवश्यक आहे. विक्रेत्याच्या नावाने ती जमीन नोंदणीकृत आहे का ते बघा. तसेच ती कोणत्याही वादात तर नाही ना, याची खात्री करण्यासाठी सरकारी भूमी अभिलेख तपासा. या प्रक्रियेमुळे भविष्यात कोणतेही कायदेशीर अडथळे येणार नाहीत. स्थानिक प्राधिकरणाकडून आवश्यक मंजुरी. nece necessary approval by the local body का महत्त्वाचे आहे? त्या जमिनीला स्थानिक प्रशासन आणि शहर विकास महामंडळाकडून आवश्यक मंजुरी मिळालेली आहे का हे तपासा. कायदेशीर तज्ज्ञांचा सल्ला घ्या आणि संबंधित मंजुरीची कागदपत्र तपासा. जर ती जमीन मोठ्या योजनांसाठी असणार असेल तर बिल्डरकडे स्थानिक प्रशासनाकडून प्लॅनिंग परवानगी आणि बांधकाम मंजुरी आहे का याची खात्री करा. या प्रक्रियेमुळे तसेच गुंतवणूक सुरक्षित राहील आणि बांधकाम कोणत्याही अडथळ्यांशिवाय पार पडेल. या सगळ्यांचा निष्कर्ष, जर तुम्ही महाराष्ट्रात निवासी प्लॉट घेण्याचा विचार करत असाल तर वरील सर्व गोष्टींची खात्री करणे महत्त्वाचे आहे. या सर्व बाबींची तपासणी केल्यास तुमचा प्लॉट सुरक्षित राहील आणि तुमची गुंतवणूक शहाणपणाची ठरेल.